तिघांचे माईक दे त्यांना.
माईक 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 लागतील ना?
माईक लागतील.
तीन माईक लागतील ना?
हा, तीन.
आणि सगळे चालू ठेवा.
चालूच आहे, चालूच आहे.
हॅलो, हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी मी मागे जे उभे आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करतोय, त्यांनी खाली बसा. कृपया खाली बसून घ्या. तुम्ही सगळे उभे राहिले तर पुढे. हॅलो, आपले जे शिक्षक आहेत सर्व शिक्षक सहकारी यांनी इकडे यायचं आहे मंडपामध्ये आणि आपल्या मुलांना विद्यार्थ्यांना खाली बसून घ्यायचं आहे. सर्व शिक्षकांनी इकडे यायचं आहे, तोपर्यंत कार्यक्रम सुरू होणार नाही. चला चला सगळ्यांनी लवकर, कृपया सूचना येते, सूचनेचं पालन करा सगळ्यांनी.
चला मध्ये
बसायला बसायला ना, बसवायला. नागेश सर, नागेश सर, सर्वांनी सहकार्य करायचं आहे कृपया सगळ्यांनी. चला मध्ये ते.
हॅलो,
परीक्षकांना विनंती आहे की कृपया हा जो आत्ताचा सादरीकरण होणार आहे ते नाटकामध्ये आपण घ्यावं, कारण की नाटक आणि नृत्य हा वेगवेगळे आहे परीक्षणासाठी. सो जिल्हा परिषद शाळा पडवळपाडा आपल्यासमोर एक नाटिका सादर करत आहे.
नाटकाचे गीत व लेखक प्रभात सर यांनी केले आहे.
नाटकाचे दिग्दर्शक वाघ सर यांनी केले आहे.
नाटकाचे संगीत व गायन सचिन उमतल यांनी केले आहे.
नाटकाचे बालकलाकार आम्ही सर्व मुले. अरे काका दादा बाई गुरुजी, अरे काका दादा बाई गुरुजी, आता रांगाच या तुम्ही बसायल हो या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, नाटक बघायला, या की नाटक बघायला.
नेहमीच का हो तुमची बॅटरी मोबाईल अंगणात बिझी राहील. नेहमीच का हो तुमची बॅटरी मोबाईल अंगणात बिझी राहील. मोबाईल ठेवा बाजूला या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला, या की नाट बघायला, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला.
राम राम गावकरी हो.
राम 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 राम.
अरे पण का ऐका काय, तुम्हाला अखिले गोड सांगायची.
होय. कोणती गोट?
तुमची फार म्हणजे फार म्हणजे फार रंगाची गोट.
अरे पण कोणती गोट?
मोबाईल ने अख्खं जग लकले पागल, मोबाईल ने अख्खं जग लकले पागल.
खरं आहे, खरं आहे.
ज्याला ज्याला लागला याचा नाद तो माणूस तिथून झालाय बाद. ज्याला ज्याला लागला याचा नाद तो माणूस तिथून झालाय बाद.
खरं आहे, खरं आहे.
नांगा रे नांगा,
नाटक नांगा.
काका हो नांगा,
नाटक नांगा.
दादा हो नांगा,
नाटक नांगा.
बाई हो नांगा,
नाटक नांगा.
गुरुजी हो नांगा,
नाटक नांगा.
आखी हीच नांगा.
नाटक नांगा.
जिल्हा परिषद शाळा आवढाणी पडवलपाडा सादर करत आहेत नाटक मोबाईलचे अतिक्रमण आणि हरवलेले बालपण.
विटी दांडू कांदा पोळी लफांडावाचे दिवस गेले. विटी दांडू कांदा पोळी लफांडावाचे दिवस गेले. मोबाईलच्या गमतीने आमचे बालपण गेले.
व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम. हाय आले, हॅलो आले, संपे राम राम. गोपांच्या डबाची मजाक संपून गेली, गोपांच्या डबाची मजाक संपून गेली आणि इंटरनेटच्या जाळ्यात सारी माणसं गुंतून गेली. तर गावकरी हो, आता नांगू मोबाईल येण्याआधीचा काळ.
माझ्या मामाचे पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं,
माझ्या मामाचे पत्र हरवलं.
मला नाही सापडलं. पोपट, भूल, कावळा, भूल, गाय, भूल.
आम्ही बारीक बारीक पोर चाली खेळाया बाहेर. आम्ही बारीक बारीक पोर चाली खेळाया बाहेर. चाली खेळाया बाहेर, चाली खेळाया बाहेर, न खेळू भारी भारी खेळ.
तर गावकरी हो, तुम्हीच ना का ही पोरा बालपणात कोणी रमले आहात. कोणी आपड्या तापड्या खेळत आहात, तर कोणी गोट्या खेळत आहात, तर कोणी विठू दांडू खेळत आहात, तर कोणी बॅट बॉल खेळत आहात, तर कोणी पाण्यात होडी चढत आहात, तर कोणी इवाना उडवत आहात, तर कोणी लगोरी खेळत आहात, तर कोणी बॉल कॅच कॅच खेळत आहात. आम्हाला आमचे बालपण परत हवं आहे, आम्हाला आमचे बालपण परत हवं आहे, आम्हाला मोकळा आकाश हवा आहे, आम्हाला मोकळा आकाश हवा आहे. तर गावकरी हो, आता नांगू मोबाईल आल्यानंतरचा काळ.
सकाळ दुपारी संध्याकाळी, सकाळ दुपारी संध्याकाळी, यांना मोबाईल पाहिजे र, यांना मोबाईल पाहिजे र. आमचे पोरांना आमचे पोरींना मोबाईलने बिघडवलं. आमचे पोरांना आमचे पोरींना मोबाईलने बिघडवलं. वेळा केला याला पागल केला, वेळा केला याला पागल केला, याला मोबाईलने वेळा केला, याला मोबाईलने वेळा केला.
कोणीही सेल्फी काढत आहे, तर कोणी पबजी खेळत आहे, कोणीही इंस्टा बघत आहे, तर कोणी रील बनवत आहे, तर कोणी फोनवर बोलत जात आहे, तर कोणी झोपून फोन नांगत आहे, तर कोणी जेवत जात आहे आणि फोन नांगत जात आहे, तर कोणी दोनला बसून फोन नांगत आहे. आणि आजच्या प्रत्येक पोरांचं बालपण मोबाईलमध्ये हरवलं आहे. मुलांच्या या मोबाईलमध्ये गुंतायला आई बाप ही तितके जबाबदार आहेत. तर गावकरी हो, आता नांगू पुढील प्रसंग.
आई सोड ना आता मोबाईल, माझ्याशी बोल ना. आई सोड ना आता मोबाईल, माझ्याशी बोल ना. थोडा वेळ अंगणात खेळा चल ना, थोडा वेळ अंगणात खेळा चल ना. बाबा तुम्ही कामावर मोबाईल सोबत असता, बाबा तुम्ही कामावर मोबाईल सोबत असता. घरी आल्यावर तरी माझ्यासोबत खेळत जा, घरी आल्यावर तरी माझ्यासोबत खेळत जा. दिवसभर तुम्ही मोबाईल हातात होता, दिवसभर तुम्ही मोबाईल हातात होता. माझे बोट धरून सांगा कधी फिरता, माझे बोट धरून सांगा कधी फिरता. पुढच्या जन्मी मला मोबाईल व्हायचा आहे, पुढच्या जन्मी मला मोबाईल व्हायचा आहे, कारण मला माझ्या आईबाबासोबत राहायचं आहे, कारण मला माझ्या आईबाबासोबत राहायचं आहे. तर गावकरी हो, आता सांगू आपण पुढील प्रसंग.
गाडीवर चालली नागाई पोरा, गाडीवर चालली नागा, गाडीवर चालली नागाई पोरा, गाडीवर चालली नागा. हातात याची हँडल अन कानाला याची फोन, मध्ये बसला हसरा अन सेल्फी काढ तिसरा. गाडीवर चालली नागाई पोरा, गाडीवर चालली नागा, वेगात चालली नागाई पोरा, वेगात चालली नागा.
सेल्फी काय काढा, फोटो काय काढा, मला वाचवा दवाखान्यात नाही.
ही पोरं मदत करायची सोडून सेल्फी काढत आहेत, तर कोणी फोटो काढत आहेत, तर कोणी व्हिडिओ काढत आहेत. मोबाईल नव्हता तेव्हा माणूस माणसात होता. संकटकाळी एकमेकांना मदत करायचा. या मोबाईलमुळे जगाचे चित्रच बदलत आहे. पूर्वी माकडाचा झाला होता माणूस, पूर्वी माकडाचा झाला होता माणूस, आता माणसाचा माकड झाला आहे, आता माणसाचा माकड झाला आहे. तर गावकरी हो, आता नांगू पुढचा प्रसंग.
Good morning sir, Namaste.
Good morning, sit down.
Thank you sir.
Randeep, Ujjwala, Rushali. तर आज मुलांना शिकणार आहोत मराठीची कविता.
फोन आला, फोन आला, फोन आला, फोन आला, फोन आला, फोन आला, फोन फोन फोन.
कोण कोण कोण?
गुरुजी तुमचा फोन.
Yes sir, yes sir, yes sir, okay sir, okay sir, okay sir, yes sir, yes sir, yes sir, okay sir, okay sir, okay sir.
कोणाचा फोन?
देवाचा फोन, शिक्षणाच्या देवाचा फोन.
देव काय सांगतो?
व्हॉट्सअप माहिती पाहिली का? ऑनलाईन भरली का? सर्व लिंक भरत जा, स्क्रीनशॉट पाठवत जा, तांदूळ माहिती पूर्ण करा, ऑनलाईनला नोंद करा. रेंज नाही रेंज शोधा, रेंज नाही रेंज शोधा, एम डी एम डेली भरा. सरळ ओपन केले का? सर्व टॅब भरले का? आधार अपडेट पूर्ण करा, युडाईसला नोंद करा. पालक सभा घेतलीत का? अपार I D काढलेत का? माता गट तयार करा, आयडिया व्हिडिओ काढत चला. शिकणारी मुले बाजूला ठेवा, शिकणारी मुले बाजूला ठेवा. असाक्षरांची नोंद करा, शाळा बाहेर दाखल करा, ड्रॉपबॉक्स तुमचा खाली करा. सर्व कामं आजच करा, नाही जमले तर फोन करा, नाही जमले तर फोन करा.
Phone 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 phone, आमचे गुरुजीचा झाला गोल.
दहा दिशांनी दहा कामांनी गुरुजी झोळीला का हो? अति कामानी भिजली गाथा, लोका हो ऐका हो. मुलांच्या शिक्षणाची गती याने तोडली, शिकवण्याची वेळ याने चोरली. मुलांच्या शिक्षणाची गती याने तोडली, शिकवण्याची वेळ याने चोरली. मुलांच्या.
राम राम गावकरी हो, मी मार्टिन कूपर. मोबाईल मी तयार केला. पहिला फोन मीच केला. वाटलं होतं मोबाईलने जग जवळ येईल, पण मोबाईल तर फारच अतिरेक केला. पोरा हो, गावकरी बाई गुजी हो, मला माफ करा, मी उगीच मोबाईल तयार केला. मी हात जोडून तुमची माफी मागतो.
हॅलो, आता जो कार्यक्रम झालेला आहे मोबाईल चांगला पण आणि तेवढाच वाईट पण, ह्याच्यातनं आपल्याला बरेचसे संदेश मिळालेले असतील. तर ह्या कार्यक्रमात.